खूप दिवसानंतर शेगाव इथे जाण्याचा योग आला. लोणारमधून आम्ही शेगाव इथे जाण्यासाठी निघालो होतो. मी खूप दिवसानंतर गेलो होतो आणि ओम स्वामीनी पहिल्यांदा चालले होते. लोणारहून आम्ही शेगावला चाललो होतो आणि गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं हे सगळ्यांच्या मनामध्ये होतं. खूप छान प्रवास आमचा झाला. शेगावला दुपारच्या वेळेस आम्ही असं पोहोचलो. नंतर संध्याकाळच्या वेळेस तिथं आरती असती. खूप स्वच्छता आहे. खूप मन प्रसन्न होतं आणि मन शांत होतं. आपण शिखर दर्शन घेऊया शेगावचं, गजानन महाराजांचं. मन प्रसन्न होतं, पण खूप छान वातावरण आहे. जिथं गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती, ओम स्वामीनी खाली बसले. छान शेगावचं दर्शन खूप छान आहे.
गणगण गणात मोते, गणगण गणात मोते, गणगण मोतात गोते, गणगण गणात मोते, गणगण गणात मोते, गणगण गणात मोते, मोते, गणगण मनात मोते, गणगण मनात मोते, गणगण
गणगण गणात
गणगण गणात मोते, गणगण मनात मोते, गणगण गणात मोते, गणगण गणात मोते, गणगण
तू माणसा. मन गणगण गणात बोलते.
गणगण गणगण गणात मोते.
Gajanan Maharaj की जय.
गणात महाराज की जय.
Gajanan Maharaj की जय.
गजानन महाराज की जय.
गजानन Gajanan Maharaj की जय. चप्पल स्टँड असेल, हे सगळं स्वच्छता पण खूप छान आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी तिथं तिथल्या तिथं. गजानन महाराजांना पण सेवा, स्वच्छता आणि शिस्त हे खूप प्रिय आहे. खूप जणं तिथं भेटायला पण आले होते मला. खूप जणं भेटायला पण आले होते. तिथे सेवेकरी होते, ते भेटायला आले होते. स्वच्छता खूप छान आहे. तिथं बाहेरचं मार्केट पण खूप छान आहे. ओम स्वामिनी गाडी असेल, काही असेल ते घ्या, असं खूप गोष्टी म्हणत होते. मार्केट पण खूप छान आहे. संध्याकाळचे व्ह्यू खूप चांगला आहे. आणि शेगावच्या तिथं बसल्यानंतर आपण दत्त बावन्नी असेल, गजानन महाराजांची बावन्नी असेल, गजानन महाराजची स्तुती असेल, स्तोत्र असेल, ते आपण तिथं म्हणू शकतो, बसू शकतो. प्रसाद पण तिथं खूप छान होता. ओम स्वामिनी. खूप छान आणि मन प्रसन्न करणार आहे. आपण जसं शिर्डीचे साईबाबा असेल, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज असेल, त्या पद्धतीने आहे. हे इथं भक्तनिवास आहे. पण इथं स्वच्छता आणि शिस्त ह्या गोष्टी मला खूप आवडल्या. शिस्त असेल, स्वच्छता असेल. ओम स्वामिनी असं खेळताना त्यांना पण, मुलांना पण एक आनंद होतो खेळताना. खूप चांगलं आहे. गर्दी जास्त नव्हती, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं. आम्ही भक्तनिवास 5मध्ये थांबलो होतो. एक 450 रुपयामध्ये आपल्याला 24 तासामध्ये रूम छान भेटते. येताना आपला आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, ते सोबत घेऊन आलो तर आपल्याला भेटतं रूम. आणि तिथं सगळं ऑनलाईन नाही आहे, आल्यानंतर सगळं रजिस्ट्रेशन करायचं. बसची सुविधा पण खूप चांगली आहे आणि राहण्याचं पण खूप छान आहे. म्हणजे आपण जसं आपण आपल्या घरी राहतो असं आपल्याला वाटतं. स्वच्छता महत्त्वाची. जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी असते. हे पण जे दिसतंय हे सेवेकरी तिथलचे, ते कंटिन्यू झाडणं, कंटिन्यू पुसणं. तुम्हाला एक पण कचरा कुठं दिसणार नाही. हे भक्तनिवास 5, इथं वेटिंग रूम असते. जेवणमध्ये पण खूप छान आहे. पिठलं असेल, वरण असेल, भाजी असेल, पोळी असेल, चपाती असेल, असं आपण जेवू शकतो. प्रसाद पण खूप छान होता. जेवण केलं की पोट भरतं, असं छानपैकी प्रसाद होता. गुरुवार असले तर पिठलं असतं. आणि तिथं गजानन महाराजांचं संस्थान आहे, तिथं 42 सेवा आहेत त्या होता. म्हणजे त्यांचं हॉस्पिटल पण आहे, कॉलेज पण आहे, दवाखाने पण आहे, सगळ्या गोष्टी आहे. शिस्तप्रिय आणि सगळ्या गोष्टी शांततेत सगळ्याजण समजून सांगता. हे भक्तनिवास करता हे नंबर आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. इथे वेटिंग रूम आहे. आपला आधार कार्डचं ओरिजिनल आधार कार्ड पाहिजे किंवा झेरॉक्स जरी असली तर बस झाली. त्याच्यावर पण आपल्याला रूम असेल ती भेटते. AC, non AC, normal room आपल्याला भेटता. आल्यानंतर वेटिंग रूमवर तिथं बसायचं, भक्तनिवास 5च्या तिथं बसून आपल्याला भेटू शकतो. जेवढे पण भक्तनिवास आहे तिथं जाण्यासाठी विनामूल्य बसची सुविधा आहे बघा. तुम्ही कुठेही तिथं राहत असेल, धर्मशाळा खूप आहे, भक्तनिवास खूप आहे Gajanan Maharaj संस्थेचे. आनंद विहार असेल, तिथं जाण्याला ही जी बस आहे ती विनामूल्य घेऊन जाती, विनामूल्य दर्शन आहे बा, विनामूल्य सेवा. आनंद विहार असेल, विसावा असेल, भक्तनिवास करता सकाळीपासूनही विनामूल्य तुम्ही जाऊ शकता, विनामूल्य येऊ शकता. अशी ही जी सेवा आहे, बस विनामूल्य, सगळ्या गोष्टी विनामूल्य, अशी सेवा आणि स्वच्छता मी म्हणतो कोणत्याही धार्मिक ठिकाणी नसेल. मी तर आतापर्यंत बघितलेली नाही. फक्त गोंदवले जे ठिकाण आहे तिथं पण राहण्याची सुविधा फ्री आहे, तिथं पण स्वच्छता खूप आवडते मला. गोंदवलेला पण मी एक जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये गोंदवलेला पण येणार आहे. मी याच्या अगोदर तुम्हाला सांगेल, गोंदवलेला पण एक 2-3 दिवस मी राहणार आहे. इथं भक्तनिवास 4मध्ये आम्ही राहिला होतो. स्वच्छता बघा, तुम्हाला कुठेही गरम पाणी पण तिथं भेटतं, अशी लिफ्टची सुविधा आहे. गरम पाणी असेल छानपैकी, आपण जसं काय 5 स्टार, 3 स्टार, 4 स्टार असे या सगळ्या हॉटेलपेक्षा चांगलं जसं काय असं स्टे खूप छान होतं. आणि हा दाखवण्याचा मुद्दा म्हणजे असं काय आहे की कारण की Gajanan महाराजांचं संस्थांचं एवढं स्वच्छता आहे, जे विचार करा तुम्ही, एवढी स्वच्छता आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्वच्छता दिसेल, स्वच्छतेशिवाय दुसरं काहीच नाही. आता आपण रूम बघूया कशी आहे. हे 450 रुपयामध्ये रूम घेतलेली आहे आम्ही. 41 नंबर भेटला होता आम्हाला. स्वच्छता बघा तुम्ही, स्टाईलचे बघा, कंटिन्यू पुसणं आणि कंटिन्यू झाडणं चालू असतं. ही 450 रुपयामध्ये एवढी रूम आहे 4 जणांची. एका दिवसाची 24 तासामध्ये आहे. दुपार ते दुपार असतं, दुपारी 1 ते दुसऱ्या दिवशी दुपारी 1, 1 ते 1 हा टाईम आहे, 24 तास. गरम पाणी असेल, रूम पण स्वच्छ, रूम पण स्वच्छता पण खूप छान आहे. रूममध्ये कुठे पण कचरा नाही, काहीच नाही, छानपैकी आहे. सगळ्या गोष्टी खूप छान आहे. आता दर्शनासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही परत दर्शनासाठी निघालो. प्रत्येक ठिकाणी बघा तुम्ही स्वच्छता बघा तुम्ही, स्वच्छता महत्त्वाची बघा. हा दर्शनाचा परिसर, स्वच्छता बघा एक नंबर. जे सेवाधारी आहे तिथं जे खूप जण मला भेटायला आले होते, सेवाधारी पण खूप जण होते. शेगावमध्ये पण खूप जण राहणारे आहेत, ते पण मला खूप जण भेटायला आले होते. जवळपासचे आसपासचे पण खूप जण मला भेटायला आले होते. कारण की मी जेव्हा जातो ना कुठेही, मी तिथं सांगत असतो. तसंच आता पुढचं जे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये गोंदवलेलं तिथं येणार आहे, त्याच्या अगोदर मी तुम्हाला तसं सांगणार आहे. गोंदवलेला कोण कोण राहत असेल त्यांनी मला अवश्य कमेंट करून सांगावं. पुढच्या वेळेस गोंदवलेला अवश्य येणार आहे, तिथं पण 1-2 दिवस सेवेसाठी थांबणार आहे. हा शेगावचा परिसर आहे आजूबाजू.
खूप छान आहे, मन प्रसन्न होतं. आदल्या दिवशी पण आम्ही दर्शन घेतलं, दुसऱ्या दिवशी पण दर्शन घेतलं, कारण की गजानन महाराजांचं दर्शन किती वेळा घेतलं तर ते मनाला समाधानच भेटतं आपल्याला. मन शांती, समाधान, खूप चांगलं वाटलं. बाहेरच्या साईडला आम्ही फोटो काढले. वास्तू म्हणजे जो परिसर आहे तो खूप पॉझिटिव्ह परिसर आहे. मन खूप शांत होतं आपलं, मन खूप शांत होतं. दर्शनची गर्दी नसेल, दर्शन पण एक 5-10 मिनिटामध्ये दर्शन होऊन जातं. एक 10 मिनिटं बघा, कंटिन्यू झाडू न करता बघ, कंटिन्यू झाडू. हीच महत्त्वाची आहे. देवाला काय आवडतं? लक्ष्मी कुठं असते? जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी असते, लक्षात ठेवा. आपलं घर असेल, हॉटेल असेल, आपलं बिझनेस असेल, काही असेल, जिथं स्वच्छता असते तिथं देव असतो. जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी असते. जिथं स्वच्छता असते तिथं सर्वस्व असतं. ओम आणि स्वामींनी पण थोडा राडा केला तर ते साफ करत होते, पण त्यांनी एक शब्द पण बोलला नाही की तुम्ही घाण करू नका म्हणून. विचार करा, म्हणजे ही सेवाधारी लोकं येते. ओम स्वामींनी प्रसाद खात होते आणि खाली सांडत होते. ते सेवेधारी लोकं आले, त्यांनी साफ केलं एक वेळा दोन वेळा. मी तर सांगितलं ओमला तू टाकू नको, पण ते सेवाधारी एक शब्द पण नाही बोलले. म्हणजे किती जरी समोरच्याने घाण केली, आपलं काम काय आहे? फक्त साफ करणं, तेवढंच करतात ते, कोणाशी बोलत नाही, काही नाही, काही नाही. हे आपण निवृत्ती महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज. निवृत्ती नामदेव हे जे महाराज आहे, पिवळ्या वस्त्रामध्ये गजानन महाराजांचं दर्शन घेतलं, मनाला खूप शांती भेटली, मन खूप प्रसन्न झालं, मन खूप प्रसन्न झालं, मनामध्ये खूप एक प्रकारची एनर्जी वाटली खूप. मुलं पण आनंदी होती, ओम असेल, स्वामिनी असेल, त्यांना आनंद वाटतो बाहेर फिरायला. असं आम्ही पहिले आमच्या आईवडिलांसोबत जायचो, यांना पण असा आनंद वाटतो आल्यावर. आणि खेळतात ते, मन शांत होतं आणि खेळतात ते छानपैकी. हा असा भव्य परिसर गजानन महाराजांचा.
शांत वातावरण, एक प्रकारचं समाधान प्राप्त होतं. आपण जेव्हा दर्शन करून बाहेर येतो तर एक प्रकारचं समाधान आपल्याला प्राप्त होतं आणि मन शांत होतं. मन शांत होणं हाच सगळ्यात मोठा पर्याय आहे, म्हणजे तोच प्रकार आहे, दुसरा काहीच विषय नाही आपला. स्वामिनी असेल, ओम असेल, ते खूप छानपैकी खेळले, छानपैकी दर्शन घेतलं. मुलांचं पण छानपैकी दर्शन झालं. हा बाहेरचा परिसर आहे. आपले जे तीर्थक्षेत्र असेल ना जवळपास, तिथं जायला पाहिजे. अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, शेगाव असेल, शनी शिंगणापूर असेल, असे या ठिकाणी वर्षातून एकदा तरी आपण जायला पाहिजे. म्हणजे एवढं सगळ्या गोष्टी त्यांनी तिथंच केलेल्या आहे बघा. इथं महाप्रसाद पण 24 तास चालू असतो. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. महाप्रसाद पण पूर्ण शिस्तीमध्ये वाढतात ते सगळ्या गोष्टी. म्हणजे गजानन महाराजांना शिस्तप्रिय महत्त्वाची, शिस्त न बोलता सगळे कामं करायचे आणि मनापासून सेवा करायची, बस. स्वच्छता बघा तुम्ही, स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. जिथं स्वच्छता तिथं लक्ष्मी असते आणि तिथं गजानन महाराज आहे ते येत असतं बघा. स्वच्छता खूप महत्त्वाची, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता आहे बघा. मला सगळ्यात आता इथं जावळं पण काढून देता बघा, जावळं काढायचं पण आहे इथं, जावळं पण काढून देता. असं छान आमचं शेगावचं दर्शन आहे ते छान झालं.